मानाचा आजोबा गणपतीची माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते आरती. उदगीरच्या गणेश मंडळांनी समाजाभिमुख उपक्रम राबवून सर्वांचे लक्ष वेधले. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. गेल्या सात दिवसात उदगीर मतदारसंघात अतिशय उत्साहाचे वातावरण होते. शहरातील विविध गणेश मंडळांनी समाजाभिमुख देखावे साजरा करून भक्तांची मने जिंकली. गणेश मंडळांनी विविध देखाव्यातून आपल्या संस्कृतीचे दर्शन उदगीरकरांना दाखवून दिले. आपल्या उदगीरच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून पारकट्टी गल्लीचा आजोबा गणपती पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. गेल्या सात दिवसात मी विविध गणेश मंडळाला भेटी दिल्या. अतिशय उत्साहाचे वातावरण होते. यामध्ये रक्तशिबिर, अन्नदान यासह विविध देखावे सादर केले. गणेश मंडळाच्या समाजाभिमुख उपक्रमाचे सर्वांचे लक्ष वेधले असल्याचे मत आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार संजय बनसोडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते मानाचा आजोबा गणपतीची आरती करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, अपर पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, पोलीस निरीक्षक दिलीप गाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानी मियाँ, भाजपा शहराध्यक्ष अमोल अनकल्ले, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, उत्तरा कलबुर्गे आणि वर्षा कांबळे, वैशाली कांबळे, प्राचार्य मल्लेश झुंगास्वामी, संग्राम हुडगे, राजकुमार हुडगे, सूर्यकांत कुरुपखेळगे, गुरुनाथ धनशेट्टे, बाळासाहेब मरलापल्ले, प्रशांत मांगुळकर, राहुल अंबेसंगे, सनउल्ला खान आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी सन एकोणीसशे पन्नासला आजोबा आजोबा गणपतीची स्थापना करण्यात आली असून गेल्या पंच्याहत्तर वर्षात या मानाच्या गणपतीने अनेक समाजाभिमुख उपक्रम राबविले आहेत. यावरती यावर्षी शासनाने डॉल्बीमुक्त गणेशोत्सव करून समाजाला एक नवीन आदर्श निर्माण केला असल्याचे सांगून पारकट्टी गल्ली येथील चौकी मठाला निधी देणार असल्याचे आमदार संजय बनसोडे यांनी जाहीर केले. आपला गणेशोत्सव हा शांततेत साजरा करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळेस गणेश भक्तांना केले.